बघा तिकडे पुढे बघा इकडं.
पाणी सोड सोड बघा.
या आता बाहेर.
या बाहेर.
भरलेला आहे. त्या धरणाच्या पाण्याचा खेड मंडळींना आणि लोणंदकर मंडळींना सुद्धा शेतीसाठी चांगला उपयोग होतोय. परंतु काही वेळेला निसर्ग स्कोपला आणि जर पाणी कमी पडलं तरी धरण आटलं जातं आणि मग अनेक समस्याला आपल्याला सामोरं जावं लागतं. खरं दादा, मी आज एक या ठिकाणी मागणी करेल की नीरा देवघरच्या होणाऱ्या कॅनलच्या आतलं पाणी त्या धरणात सुटण्यासाठी खरं आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. का तर ते ज्या वेळेला निसर्ग स्कोपतो त्यावेळेला खरं पाण्याची आपल्याला गरज असते. आज धरण भरलं, आता आपल्या सगळ्या महाराष्ट्रात देशातच भरपूर पाऊस झालाय म्हणून आज या ठिकाणी पाणी आपल्याला पाहायला मिळतंय. पण ज्या वेळेला खरं नागरिकांना पाण्याची गरज असते किंवा दुष्काळ पडलेला असतो अशा वेळेला पाण्याची गरज असते. म्हणून या ठिकाणी आमदारांच्या माध्यमातून या ठिकाणी तुळशी नीरा देवघरच्या धरणा कॅनलचं पाणी कुठल्याही मार्गाने सुटण्यासाठी आपण सर्वांना प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि ते व्हावं एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज या ठिकाणी या पाण्याचं जलपूजन करून एक त्यांची पाण्याची जे म्हणतो आपण काय त्याला आपण शांती करण्याचं काम या ठिकाणी आपण तुम्हा आम्हा लोणंदकर मंडळीच्या आणि खेडकरी मंडळीच्या वतीनं केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचाच आभार व्यक्त करतो. आणि
वरदान ठरणारं धरण तुळशी वृंदावन धरण पूर्ण क्षमतेने 100% भरल्यामुळे या धरणाचा आज जलपूजन खेड बुद्रुक ग्रामस्थ आणि लोणंदच्या ग्रामस्थांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलं. खरं तर हे या वर्षी तालुक्याची पावसाची परिस्थिती पाहता पावसाच्या पाण्या या कमी प्रमाणात पाऊस झाल्यामुळे धरण यावर्षी भरण्याचे लोणंदकरांचं आणि खेडकरांचं एक स्वप्न असतं की धरण भरलं म्हणजे आमचे पुढची 1-2 वर्षाची पिण्याची पाण्याची किंवा शेतीच्या पाण्याची अडचण दूर होती. पण या मागच्या वर्षी दुष्काळ आणि ह्या वर्षीचा पावसाचं प्रमाण पाहता खरं तर हे धरण भरलं नसतं. हे खरं धरण भरण्यामध्ये खरं सिंहाचा वाटा असेल तर आपल्या धोम बलकवडीचं पाणी सोडल्यामुळे आणि हे पाणी सोडत असताना अनेक अडचणी आल्या, पण त्या प्रत्येक अडचणीवर ह्या पाण्यावर जेवढ्या अडचणी आल्या तेवढ्यावर या अडचणी सोडवण्याचं काम खरं तर या तालुक्याचे लोकप्रिय आमदार जननायक मकरंद आबा पाटील यांच्यामुळे खरं तर या धरण भरलेलं आपल्याला तुम्हाला आम्हाला पाहायला मिळते. कारण की असंख्य अडचणी म्हणजे आम्ही ग्रामस्थ सुद्धा या पाण्याला सोडण्यासाठी कंटाळलो होतो, एवढा भयंकर त्रास झाला. पण या त्रासातून मार्ग काढण्याचं काम आमच्या आमदारांनी आणि त्याच्यापेक्षा खरं श्रेय असेल तर आमच्या मिलिंद दादांचं. कारण की प्रत्येक गोष्टी शेवटी पोलीस प्रोटेक्शन घेऊन या धरणाची दारी खोलून अखंडपणे पूर्ण प्रवाहाने हे पाणी सोडून या धरणामध्ये आले आणि योगायोगाने ज्यावेळेस कॅनेलचं पाणी या धरणात पोचलं त्या शंकेने पाऊस झाला, त्यामुळं ह्या पावसाने हे धरण क्षमतेने 75% भरलं. मागील 2-3 दिवसात झालेल्या पावसामुळे हे राहिलेलं सुद्धा पूर्ण धरण भरलं. सांगायचं तात्पर्य एवढंच, तर या दोन बलकवडीच्या प्रवाहातून आणि आबांच्या प्रयत्नातून आज खऱ्या अर्थाने आमच्या खेडवासियांचा आणि लोणंदकरांचा एक 2 ते 3 वर्षाचा पाण्याचा प्रश्न संपुष्टात आला किंवा आमचा पोट भरण्याचा पिण्याचं पाणी किंवा शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न मिटला. या वतीने आम्ही खेड बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने आम्ही लोणंदच्या वतीने खरं तर आज या कार्यक्रमाला स्वतः आबा येणार होते, पण काही कारणास्तव आबा गेल्यामुळे मिलिंददादांच्या हस्ते हे कार्यक्रम करण्याचं आम्ही ठरवलं आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. आभार आम्ही काही त्यांच्या शब्दात तर मानू शकत नाही, म्हणून एक खेड बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने व लोणंदच्या नागरिकांच्या वतीने या ठिकाणी दादांचा शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे.